तुषार सिंचनचे पैसे मिळालेच पाहिजे.
मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे. थकीत अनुदान मिळालेच पाहिजे, थकीत अनुदान मिळालेच पाहिजे.
शेतकरी एकता, शेतकरी एकता.
ठिबक तुषारचे अनुदान मिळालेच पाहिजे.
ठिबक तुषारचे अनुदान
मिळालेच पाहिजे.
पासून रखडलेले अनुदान, 2 वर्षापासून रखडलेले अनुदान, आज शेतकऱ्यांची परिस्थिती खूप बेकार झालेली आहे. ज्या बँकेतून कर्ज काढून त्यांनी ठिबक व तुषार घेतलेले आहे त्या बँकेचा व्याजसुद्धा त्यांनी आतापर्यंत भरलेलं नाही, व्याजाचा परतावा करू शकत नाही. ते सगळे अनुदानावर अवलंबून होते, परंतु शासनाने अनुदान न दिल्यामुळे बँकेचेही अधिकारी त्यांच्याकडे चकरा मारत आहेत. त्यासाठी बँकेचं सुद्धा लोन शासनाने माफ करावं.
गेल्या 2 वर्षापासून ठिबक व तुषारचे अनुदान थकीत आहे. अनुदान मिळते म्हणूनच शेतकरी ठिबक व तुषार खरेदी करतात. काही शेतकऱ्यांनी उसने पैसे घेऊन ठिबक तुषार खरेदी केलेले आहे, काही शेतकऱ्यांनी कर्ज काढून खरेदी केलेले आहे, काही शेतकऱ्यांनी दुकानदाराकडून उधार खरेदी केलेले आहे, परंतु 2 वर्षापासून अजून शेतकऱ्याला हे अनुदान मिळालेले नाही. इतर अनुदानाचे पैसे देण्यासाठी शेतकऱ्याजवळ आहे, पण शेतकऱ्यांचे ठिबक तुषारचे अनुदान देण्यासाठी शेतकऱ्याजवळ पैसे, आपल्या सरकारजवळ पैसे नाही आहे. शेतकऱ्याचे पैसे मिळावे म्हणून आज 27 तारखेला एक 5000 शेतकऱ्याचा जिल्हा मिळून मोर्चा आयोजित केला होता, परंतु शासनाने आमची ही मोर्चाची परवानगी या ठिकाणी नाकारली आहे. तरी आज आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी निवेदन देणार आहे की 15 दिवसात आमचे ठिबक व तुषारचे अनुदान हे मिळालेच पाहिजे. जर 15 दिवसात ठिबक व तुषारचे अनुदान मिळाले नाही तर येणाऱ्या 15 दिवसात जिल्ह्यातील सर्व शेतकरी, कमीत कमी 10,000 शेतकरी या ठिकाणी रुमणे आंदोलन निश्चित करतील, अशी या ठिकाणी सर्व शेतकऱ्याच्या वतीने मी खात्री देतो आणि 15 दिवसात महाभयंकर आंदोलन होईल याची शासनाने दखल घ्यावी.
2 वर्षापासून ठिबक संचे अनुदान मिळाले नसल्यामुळे काढलेले कर्ज हे बँकेचे पीक कर्ज ते सुद्धा आम्ही भरू शकलो नाही, त्यामुळे थकीत राहिलेलो आहे. तरी शासनाने याची दखल घेऊन त्वरित याचा निर्णय घ्यावा व शेतकऱ्यांना अनुदान द्यावा.